नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टलवरती टप्पा दोन साठीचे पसंतीक्रम जनरेट करून पहा लॉक करण्याची पहा सुविधा सुरू झालेली आहे आणि यासाठीच्या जाहिराती पहा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर यासाठीचे ज्या जाहिराती आहेत त्या फक्त टेट दोन हजार तेवीस साली ज्या उमेदवारांना पहा दिलेले आहे तर अशाच उमेदवारांसाठी या जाहिराती आहेत. तसेच अशाच उमेदवारांना या ठिकाणी हे पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करता येतील. आता याच्यामध्ये बघा, विना मुलाखतीसाठीच्या सुद्धा बऱ्याच जागा या ठिकाणी या टप्प्यामध्ये पहा आलेल्या आहेत आणि यामध्ये ज्या काही पहा महत्त्वाच्या संस्था आहेत, काही महत्त्वाच्या जिल्हा परिषदा आहेत, त्या या ठिकाणी आपण थोडक्यात जाहिराती बघूया. आणि यामध्ये पहा एक सगळ्यात महत्त्वाची जी काही मोठी संस्था आहे ती म्हणजे पहा कोल्हापूरची पहा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर. याच्यामध्ये पहा सेकंडरी आणि हायर सेकंडरीसाठी पहा विदाउट इंटरव्ह्यूच्या म्हणजे मुलाखत यामध्ये पहा नसेल. डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला यासाठीच्या जागा आलेल्या असतील, चांगले मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही ही संस्था देऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली तुमची पण निवड केली जाईल. आता याच्यामध्ये पहा एकूण जागा किती आहेत त्या ठिकाणी आपण बघूया. पहा दोनशे सत्त्याण्णव याच्या काय पहा जागा आहेत त्या ठिकाणी पहा दिलेल्या आहेत. या त्याच्यानंतर पहा खाली या ठिकाणी एकूण पहा बघा याच्यामध्ये बघा काय केलं आहे पहा, खुल्यासाठी दोनशे सत्त्याण्णव जागा आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जाती पहा एकोणतीस आहेत, अनुसूचित जमाती पहा तीन आहेत, ओबीसी तेवीस आहेत, ईडब्ल्यू एस पहा चौतीस, एसईबीसी पहा तेवीस आणि ओपन साठी पहा दोनशे सत्त्याण्णव. त्यानंतर पहा अपंगासाठी अठरा, अशा प्रकारे एकूण पहा चारशे एकोणतीस जागा या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थाच्या ठिकाणी पहा आहेत. तर याच्या काय पाच जागा आहेत, याच्यामध्ये तुम्हाला पहिली ते पाचवी साठीच्या एकूण पहा अठ्ठावीस पहा जागा दिसतील पहा मराठी माध्यमाच्या या जागा आहेत. त्याच्यानंतर पहा सहावी ते आठवी साठी पहा मराठी या विषयाच्या पहा पाच जागा तुम्हाला दिसतील. त्यानंतर लँग्वेज हिंदीच्या चार जागा दिसतील. सहावी ते आठवी साठी पहा इंग्रजीच्या पहा पंधरा आहेत, गणिताच्या सहावी ते आठवी साठी पहा पन्नास जागा आहेत, सायन्सच्या पहा चाळीस जागा आहेत. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स सायन्सच्या कॉमनच्या पहा दहा जागा तुम्हाला दिसतील पहा सहावी ते आठवी साठी आणि सोशल सायन्सच्या पहा पाच जागा तुम्हाला या ठिकाणी पहा दिसतील. त्यानंतर पहा नववी ते दहावी साठी पहा लँग्वेज मराठीच्या पहा पंधरा आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही तुमच्या विषयाच्या जागा किती आहेत त्या ठिकाणी बघू शकता आणि यामध्ये तुमच्या या विषयाच्या जागा आहेत, तुमच्या कास्टला किती वगैरे आहेत हे याच्यामध्ये पहा नमूद नसतं, परंतु तुम्हाला जर तुमच्या कास्टची जागा असेल तर ही संस्था तुम्हाला या ठिकाणी आलेली दिसेल. अन्यथा जर तुमच्या कास्टची किंवा ओपनलाही जागा नसेल तर मात्र तुम्हाला ती संस्था पहा येणार नाही. तर लक्षात ठेवा, तुमच्या विषयाची जागा त्या ठिकाणी असणं गरजेचं असतं. त्यानंतर या ठिकाणी बघा याच्यामध्ये पहा अकरावी ते बारावी सुद्धा पहा जागा या ठिकाणी पहा आहेत. पहा कॉपरेशन, फिजिक्स, केमिस्ट्री हे पहा सब्जेक्ट आहेत आणि जागा तुम्हाला या ठिकाणी पहा दिसतील. आता ह्या स्वामी विवेकानंद संस्थेच्या एकूण पहा चारशे एकोणतीस पहा जागा या ठिकाणी तुम्हाला आलेल्या दिसतील. त्यानंतर पहा सरस्वती भुवन एज्युकेशन सोसायटी पहा ही आहे विदाउट इंटरव्ह्यूच्या जागा याच्यामध्ये सुद्धा पहा आलेल्या आहेत. एकूण जागा छत्तीस जागा तुम्हाला या ठिकाणी पहा दिसतील आणि पहिली ते पाचवीसाठी पहा एकच जागा आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी, त्यानंतर नववी ते दहावीसाठीच्या जागा तुम्हाला या ठिकाणी पहा टप्प्याटप्प्याने दिसतील. त्यानंतर पहा खाली या ठिकाणी मानस ॲग्रो इंडस्ट्री इन्फ्रास्ट्रक्चर ही एक पहा सोसायटी आहे, संस्था आहे आणि याच्या सुद्धा पहा जागा तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यू मध्ये पहा दिसणार आहेत. आता याच्यामध्ये आपण बघा बहुउद्देशीय शिक्षण प्रगत प्रगती शिक्षण संस्था हिंगणघाट यामध्ये सुद्धा प्रायमरीच्या पहा जागा आहेत. तर याच्यामध्ये एकच जागा या ठिकाणी पहा दिलेली आहे. म्हणजे असा विदाउट इंटरव्ह्यू सुद्धा काही संस्था आहेत थोड्या, त्याच्यामध्ये सुद्धा एक दोन एक दोन पाच जागा आहेत. परंतु स्वामी ही खूप मोठी आणि चारशे एकोणतीस जागा त्याच्या जास्तीत जास्त पहा आलेल्या आहेत. पहा नगर परिषद पहा विटा प्रायमरी, तर याच्या सुद्धा पहा जागा या ठिकाणी तुम्हाला पहा दिसतील, पाच जागा याच्यामध्ये पहा एकूण आलेल्या आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी नगर परिषद जयसिंगपूर, आता ठिकाणी आपण पहा सगळ्या बघणार नाही, परंतु पहा कोल्हापूरची सुद्धा पहा जिल्हा परिषद आहे, कोल्हापूर जिल्हा परिषद सेकंडरी आणि हायर सेकंडरीच्या पहा जागा याच्यामध्ये पहा दिलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण पहा सात जागा कोल्हापूरच्या सुद्धा तुम्हाला आलेल्या दिसतील. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी अमरावतीची सुद्धा या ठिकाणी पहा जागा तुम्हाला आलेल्या दिसते. पहा गोंदिया जिल्हा परिषदेच्या पण जागा आलेल्या आहेत. तर या ज्या काही सर्व जाहिराती आहेत या सर्व जाहिराती तुम्ही पहा बघू शकता किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी पसंतीक्रम आलेले आहेत तर त्याच्यामध्ये या तुम्हाला जाहिराती पहा आलेल्या दिसतील. म्हणजे जर तुमच्या कॅटेगरी जागा असतील तर अमरावतीमध्ये सुद्धा पहा सेकंडरी आणि हायर सेकंडरीच्या पहा जागा तुम्हाला आलेल्या बघायला मिळतील. त्यानंतर ही अमरावतीची आहे. जळगाव प्रायमरी पहा नगर परिषद जळगाव, नगर परिषद पहा बुलढाणा आहे, नगर परिषद फैजापूर आहे, त्याच्यानंतर नगर परिषद पहा गोंदिया आहे. पहा नगर परिषद पहा गोंदिया तुम्हाला दिसेल. त्यानंतर पहा जिल्हा परिषद पण जागा आहेत, पहा गोंदिया जिल्हा परिषद सुद्धा जागा जास्तीत जास्त पहा आलेल्या दिसतील तुम्हाला. याच्यामध्ये पहा एकूण पहा चौतीस जागा आहेत. याच्यामध्ये पहा सहावी ते आठवी, पहिली ते पाचवी पहा जागा नाहीत, सहावी ते आठवीच्या जागा याच्यामध्ये तुम्हाला पहा चौतीस आलेल्या दिसतील पहा गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये. आणि प्रायमरीच्या सुद्धा पहा जागा तुम्हाला आलेल्या दिसतील. पहा प्रायमरीची पहा वेगळी पहा जाहिरात तुम्हाला आलेली दिसेल. पहा एकूण बास सॉरी एकशे अकरा जागा तुम्हाला या ठिकाणी पहा आलेल्या दिसतील. पण एकशे अकरा म्हणजे पहिली ते पाचवीच्या या ठिकाणी एकशे सहा आहेत, सहावी ते आठवीच्या पहा तीन आणि दोन जागा आहेत. त्या ठिकाणी पाठीमागची पहा जाहिरात आहे तर ती या ठिकाणी पहा ही एज्युकेशन ऑफिसर पहा प्रायमरी गोंदिया सेकंडरी आणि म्हणजे माध्यमिकची जाहिरात आहे. त्या ठिकाणी माध्यमिक सुद्धा पहा शाळा पाच चालवल्या जातात, तर त्याच्या पाच चौतीस जागा आहेत ज्या सहावी ते आठवीच्या आहेत. आणि जी दुसरी जाहिरात आहे ती प्रायमरीची आहे पहा प्राथमिक विभागाची आहे, ज्याच्यामध्ये पहा पहिली ते पाचवीच्या आणि सहावी ते आठवीच्या सुद्धा पहा जागा आहेत. पहिली ते पाचवीच्या मराठी माध्यमाच्या पहा एकशे सहा जागा आहेत. पहा इंग्लिश माध्यमाच्या जागा या ठिकाणी आलेल्या पहा दिसत नाहीत. सगळ्या जागा या ठिकाणी जाहिराती पहा बघितल्या नाहीत, परंतु ज्या जाहिराती या ठिकाणी पहा बघितलेल्या आहेत त्याच्यामध्ये पहा इंग्रजी माध्यमाच्या पहा जागा तुम्हाला पहा दिसणार नाहीत. तर या ठिकाणी आपण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या सर्व जाहिराती पहा बघितलेल्या आहेत. भरपूर या ठिकाणी पहा जाहिराती तुम्हाला आलेल्या दिसतील. या एवढ्या सगळ्या जाहिराती पहा आहेत पहा या ठिकाणी जवळजवळ या एकशे अकरा पा म्हणजे जिल्हा परिषद याच्यामध्ये उर्दू उर्दू किंवा ठिकाणी बाकीचे काही हिंदी वगैरे माध्यमात सुद्धा जागा आहेत, काही संस्था आहेत, तर हिंदी माध्यमात सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जागा पा दिसतील. तर यामध्ये पा राष्ट्रभाषा प्रचार समिती, तर याच्या पायी हिंदी भाषेच्या पा जागा आहेत किंवा हिंदी माध्यमाच्या पा जागा आहेत. तर या सर्व संस्था विदाउट इंटरव्ह्यूच्या आहेत पा. विदाउट इंटरव्ह्यूच्या एकूण पा एकशे अकरा म्हणजे उर्दू, मराठी, हिंदी माध्यमाच्या जागा आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे विदाउट इंटरव्ह्यूच्या तुम्हाला संस्था आलेल्या दिसतील. आणि ज्या काही जाहिराती बघितल्या त्याच्यामध्ये आपल्याला स्वामी विवेकानंद संस्था असेल, गोंदिया जिल्हा परिषद असेल, या ज्या काही संस्था आहेत त्यांच्या जास्त जागा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला त्या संस्था आलेल्या असतील, जिल्हा परिषद आल्या असतील तर तुम्ही त्याचे पा पसंतीक्रम देऊ शकता. आणि बाकी मग विथ इंटरव्ह्यूच्या पा जागा आलेल्या तुम्हाला दिसतील. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून पा विदाउट इंटरव्ह्यूच्या कोणकोणत्या आणि कोणत्या महत्वाच्या जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा संस्था आहेत त्याबद्दलच्या जाहिराती आपण पा पाहिल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही पा टेट परीक्षेची पा तयारी करत असाल तर या ठिकाणी पा टेट परीक्षेसाठी विजयी भव ही बॅच तुम्हाला I B P S pattern अनुसार मार्गदर्शन करत आहे. तर पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ही पा बॅच जॉईन करता येईल. सध्या दोन हजार रुपयाची बॅच आहे, पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. बारा महिने व्हॅलिडिटी असेल. एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येईल. तसेच तुम्हाला या ठिकाणी I B P S pattern अनुसार टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाच्या ऍप्लिकेशनवरती पा तीनशे पंच्याहत्तर मध्ये टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. सीटेट, सेट, नेट साठी सुद्धा पा तीनशे पन्नास मध्ये तीन महिन्यासाठी पा टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करता येईल. लक्षात ठेवा, टेट तीन साठी सुद्धा अशाच प्रकारच्या पा जागा येणार आहेत, त्याच्यामुळे पा या बॅच तुम्ही नक्की जॉईन करा आणि नक्की पा चांगले मार्क तुम्ही घ्या. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून एक महत्त्वाच्या ज्या काही जाहिराती आहेत त्याबद्दलची माहिती पा पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.